लाख मागाल कोटी मिळतील. फक्त हा एक उपाय करा आणि 3 दिवसांच्या आत या उपायाचा चमत्कार पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धन आकर्षित करण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आणि जी काही गरिबी आहे, ही गरिबी कुठेतरी कमी करण्यासाठी, दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी ही एक वस्तू तुम्हाला उशीखाली ठेवायची आहे आणि सकाळी उठून या उपायाचा चमत्कार पाहायचा आहे. फक्त लक्षात ठेवा, कुठलाही उपाय करत असताना, कुठलीही सेवा करत असताना त्या उपायासाठी विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. संपूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने जर उपाय केला तर तो उपाय त्वरित लाभ देतो. त्याचबरोबर आता असं नाही की उपाय केला आणि आपोआप माझ्या घरामध्ये पैशांचा पाऊस पडला. अगदी कुणी कितीही काही केलं, कितीही देवधर्म केले, कितीही देवधर्म केले, कितीही उपासना सेवा केल्या, पण पैसा हवा आहे तर तो पैसा असाच मिळणार नाही. त्यासाठी कर्म, कष्ट, मेहनत ह्या 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला कष्टही करायचे आहेत, कर्मही करायचे आहेत आणि तुम्हाला मेहनतही करायची आहे. जेव्हा या गोष्टींसोबत तुम्ही हा उपाय कराल तेव्हा 100% हा उपाय तुम्हाला लाभ देणार. बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, घरामध्ये 7 लोक आहेत, 10 लोक आहेत, 5 लोक आहेत, 2 लोक आहेत, सगळे लोक कमावते आहेत. घरात महिन्याला कसे पण का होईना पण घरामध्ये 50,000 येतात, 20,000 होतात, नाही तर कमी 10,000 येतात किंवा लाख रुपये पण येतात. पण ताई तो पैसा टिकत नाही, तो पैसा आमच्याकडे राहत नाही. ही प्रत्येकाची मला कमेंट्स असते की ताई आम्ही कितीही काही केलं तरी घरामध्ये पैसाच राहत नाही. जेव्हा तुम्ही कष्ट आणि कर्मांसोबत जेव्हा हा उपाय कराल, जेव्हा तुम्ही या उपायाची सुरुवात कराल तेव्हा तो पैसा तुमच्या घरात दुपटीने यायला लागेल आणि आलेला पैसा टिकायला लागेल आणि जो काही पैसा तुमच्या घरामध्ये आहे तो उरायला आणि पुरायला लागेल. बघा, अत्यंत प्रभावी सेवा सांगत आहे. पुन्हा एकदा सांगते, कारण आपल्यातलं कोणीतरी असं म्हणणारच, ताई फक्त उपाय केला म्हणजे पैशाचा पाऊस पडणार का, तर अजिबात नाही. कष्टकर्म करा आणि त्याच्यासोबत हा उपाय करा, तुम्हाला 100% 3 दिवसांच्या आत पुरेपूर याचा लाभ होईल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा उपाय कधीपासून करायचा? आठवड्यातून कुठल्याही वारी केला तरी चालेल, पण मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार हे जे 3 वार आहेत, हे जे 3 दिवस आहेत, हा उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. या 3 दिवसांपासून कुठल्याही दिवशी तुम्ही सुरुवात करा किंवा आठवड्यातल्या कुठल्याही वारापासून तुम्ही सुरू करू शकता. फक्त हा उपाय जो आहे तो आपल्याला रात्री करायचा आहे. रात्री ज्या दिवसापासून याची सुरुवात कराल तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही 12ला झोपताय, 11ला झोपताय, तुम्ही 8 वाजता झोपताय, 7 वाजता झोपताय, त्याच्यात थोडा वेळ अगोदर हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणारी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे नोट. पैशांची एक नोट घ्यायची आहे. जस्ट मी तुम्हाला ही 20 रुपयाची एक नोट दाखवतीये, बाकी तुमच्याकडे जी कुठली नोट असेल ती तुम्ही घ्या. 10 रुपयाची घ्या, 20 रुपयाची घ्या, 50ची घ्या, 100ची घ्या, 500ची घ्या, कुठलीही नोट तुमच्यावरती आहे. ही नोट जी आहे ती थोडी व्यवस्थित, आता माझ्याकडे ही कोरी नोट नाहीये पण ती व्यवस्थित आहे, कुठलाही डाग लागलेला नाहीये, काहीच नाही. बघा एकदम व्यवस्थित ही नोट आहे. सगळ्यात पहिले काय करायचं तर या नोटीचा जो हा वरचा भाग आहे बघा थोडासा मोकळा आहे, इथे तुम्हाला श्रीम हा एक मंत्र हळदीने लिहायचा आहे. ओली हळद करा, म्हणजे सुकी हळद घ्या, त्यात थोडं पाणी घाला, ती एक किंचित ओली करा आणि हाताच्या बोटाने असेल किंवा मग आंब्याची वगैरे काडी असेल मोरपंखाची तर त्याने तुम्हाला याच्यावरती ह्रीम, लक्षात ठेवा ह्रीम हे एक शब्द फक्त तुम्हाला लिहायचा आहे. ह्रीम हे एक शब्द लिहा. ही नोट 5 ते 10 मिनिटं थोडीशी सुकू द्या. त्यानंतर काय करायचं, देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर हा उपाय करण्यासाठी बसायचं. बसण्यासाठी आसन घ्या, देवघरामध्ये एक दिवा लावा. दिवा पेटलेलाच असेल, प्रज्वलितच असेल तर तोच दिवा ठेवा, दुसरा दिवा लावण्याची गरज नाही. फक्त दिवा पेटता असला पाहिजे. बसण्यासाठी आसन घ्या आणि ही नोट, एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटीमध्ये ही नोट तुम्हाला ठेवायची आहे. आता तुम्हाला याच्यावरती ज्या गोष्टी मी सांगते त्या गोष्टी ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिले या नोटीच्या वरती तुम्हाला एक चिमूटभर, एक किंचित तुम्हाला मीठ घालायचं आहे. मीठ जे आहे ते घरातलं वापरातलं मीठ घालायचं नाही. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल त्या दिवशी तुम्हाला दुकानातून नवीन कोरं एक मिठाचं पॅकेट आणायचं आहे. हे मिठाचं पॅकेट फोडायचं आणि त्यानंतर यातील थोडंसं मीठ याच्यात घालायचं, बाकीचं मीठ वापरण्यासाठी घेतलं तरीही चालेल. एक चिमूटभर मीठ घालायचं, एक हिरवा वेलदोडा घालायचा, एक छोटासा लवंगाचा तुकडा याच्यावरती ठेवायचा आणि त्याच्यानंतर याच्यावरती तुम्हाला 21 अक्षदा घालायच्या आहेत. तांदळाचे दाणे अख्खे असणारे, अख्खे तांदळाचे जे दाणे असतात ते तांदळाचे दाणे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला एक छोटासा, एक किंचितसा कापराचा तुकडा घ्यायचा आहे आणि हा कापराचा तुकडा देखील तुम्हाला याच्यावरती ठेवायचा आहे, ठीक आहे. प्लेन नोट आहे, ठेवलाय. त्यानंतर तुम्हाला ही नोट अशी गुंडाळायची आहे, व्यवस्थित तिचा असा एक रोल करायचा आहे, ठीक आहे. ही नोट व्यवस्थित गुंडाळून घ्यायची, अगदी याच्यातून त्या गोष्टी पडणार नाही याची काळजी घ्यायची. तुम्ही थोडीशी ही नोट अशी करू शकतात, थोडीशी ही नोट अशी करू शकतात, जेणेकरून यातून जे काही आहे आपण ठेवलेलं तर ते बाहेर पडणार नाही. त्यानंतर एक लाल रंगाचा धागा घ्यायचा, लाल पिवळा असा कलावा घेतला तरीही चालेल, नुसता लाल धागा घेतला तरीही चालेल. आणि त्यानंतर हा धागा चहू बाजूने बांधायचा, ठीक आहे. अशा पद्धतीने चहू बाजूने हा जो धागा आहे हा व्यवस्थित बांधून घ्यायचा या नोटीला. ठीक आहे. इतकं झालं की त्याच्यानंतर काय करायचं, ही नोट आपल्या उजव्या हातात घ्यायची. जी मनात इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायची. कर्ज, व्यापार, उद्योग जिथे यश हवं आहे ते यश तुम्हाला जे हवं आहे ते माता लक्ष्मीला सांगायचं. त्या यशासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला श्री सुक्तम एक वेळा, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा माता लक्ष्मीचं कनकधारा स्तोत्र. कनकधारा स्तोत्र गुगलला, यूट्यूबला, नित्यसेवेच्या पुस्तकातही मिळेल. समजा नाहीच तुम्हाला कनकधारा स्तोत्र आलं तर तुम्ही माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते, हे म्हटलं तरीही चालेल. ठीक आहे. ह्या तीनही मंत्रांची सेवा, हे तीनही स्तोत्र मंत्र म्हणून झाले की त्याच्यानंतर ही नोट आपल्या देवघरामध्ये ठेवलेली जी माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर तिथे त्यांच्या चरणांच्या जवळ ही नोट जी आहे ती अशी व्यवस्थित तुम्हाला ठेवायची आहे. ठीक आहे. ही नोट व्यवस्थित अशी तिथे ठेवून द्यायची. त्यानंतर या नोटीच्या वरती थोडं हळद घालायचं, थोडं कुंकू घालायचं, उदबत्ती प्रज्वलित करायची, ती ओवाळायची, देवघरात लावलेला दिवा ओवाळायचा. इतकं करून झालं की त्यानंतर ही नोट तिथून उचलायची आणि जेव्हा रात्री झोपायला तुम्ही जाल तर तेव्हा झोपताना ही आपल्या उशीखाली ठेवायची. ही सेवा रात्री संध्याकाळीच तुम्हाला करायची आहे. 7 वाजता तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. एक 6-7 वाजता तुम्ही हे सगळं केलं आणि रात्री जेव्हा 11ला झोपायला जाल तेव्हा तुम्ही देवघरातून हे उचललं आणि रात्री झोपताना उशीखाली ठेवलं तरीही चालेल. अख्खी रात्रभर ही नोट तुम्हाला उशीखालीच ठेवायची आहे. सकाळी उठलात, अंघोळ वगैरे झाली की त्याच्यानंतर ही नोट तिथून उचलायची आहे आणि आपलं जे देवघर आहे त्या देवघरातील माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ पुन्हाही ठेवायची, हळद कुंकू अर्पण करायचं, त्यानंतर धूपदीप दाखवायचं आणि दिवसभर ही नोट देवघरातच ठेवायची, माता लक्ष्मीच्याच जवळ ठेवायची. पुन्हा रात्री झोपण्यापूर्वी ही नोट आपल्या उशीखाली ठेवायची. ज्या दिवसापासून हा उपाय कराल त्या दिवसापासून 21 दिवस हा उपाय करायचा आहे, म्हणजे 20 दिवस पूर्ण हा उपाय करायचा आहे. आणि जो 21वा दिवस असेल तर त्या 21व्या दिवशी ही नोट जी आहे ही तुम्ही सकाळी उठलात, स्वच्छ स्नान वगैरे केलं की त्यानंतर ही नोट उशी खालून काढायची आहे, देवघराच्या समोर एक 5 मिनिटंभर ठेवायची आहे, हळदी कुंकू अर्पण करून धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर ही नोट घेऊन कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. दुर्गादेवीचं मंदिर असेल, कुठलंही लक्ष्मीचं स्वरूप असणारं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये ही नोट घेऊन तुम्हाला जायचं आहे आणि ही नोट जी आहे ही तुम्हाला माता लक्ष्मीच्या तिथे मंदिरात जाऊन तिच्या चरणांना अर्पण करायची आहे आणि त्यानंतर घरी निघून यायचं आहे. बघा, या उपायाने 21 दिवसांच्या आत तुमच्या घरात लक्ष्मीचा वास होईल, तुमच्या घराकडे लक्ष्मी खेचली जाईल, माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल, धनाचे मार्ग खुले होत जातील, घरामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी कमी होईल आणि तुमच्या मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. खरं तर नोट ही नोट नाहीये तर ही लक्ष्मीचं एक स्वरूप आहे. आपण पैशांना काय म्हणतो, ही माझी लक्ष्मी आहे. जेव्हा या लक्ष्मीत लक्ष्मीप्रिय असणाऱ्या वस्तू ठेवाल, लवंग सॉरी मीठ असेल किंवा याच्यामध्ये घातलेलं भीमसेनी कापूर असेल, हिरवा वेलदोडा असेल, अक्षदा असतील, ह्या सगळ्याच गोष्टी लक्ष्मी स्वरूप मानल्या जातात किंवा लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणाऱ्या या गोष्टी मानल्या जातात. जेव्हा या सगळ्या गोष्टी एकत्रित ठेवून लाल धाग्याने ही नोट बांधून तुम्ही कंटिन्यू तुमच्या घरामध्ये ही तुमच्या घरातील देवघरात ही नोट ठेवाल, अभिमंत्रित करून रोज रात्री झोपताना उशीखाली ठेवाल, तेव्हा लक्षात ठेवा तुमच्या घरामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होईल, तुमच्यामध्ये असणारी नकारात्मक शक्ती दूर जाईल, सतत येत असणारं अपयश थांबेल, अडथळे थांबतील, तुमच्या कर्मांना कष्टाला नशिबाची साथ मिळत जाईल आणि लक्ष्मी प्रसन्न राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, खास उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.